मराठी मायबोली, मायमाऊली भाषा, ज्या भाषेला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारस, ज्या भाषेला छत्रपती शिवाजी महाराजांची लागलेली एक ऊब, ज्या भाषेला छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची लागलेली गाथा, अशी मायबोली मराठी. त्या मायबोली मराठीला जेव्हा परकीय भाषांनी तुडवण्याचा प्रयत्न केला, त्या त्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये विविध लोकांनी त्यासाठी एक प्रकारचा लढा तयार केला. आज तीच भाषा जेव्हा दिल्लीच्या तख्ताखाली दबण्याचा प्रयत्न होते आहे, त्यावेळेला कुठेतरी काहीतरी आपल्यातलीच लोकं चाकरी करण्याचा प्रयत्न करतायत. या मायबोली मराठीला वाचवण्यासाठी, या भाषेला वाचवण्यासाठी, या अस्मितेला वाचवण्यासाठी पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, छत्रपती संभाजी महाराजांचे विचार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले या महापुरुषांचा विचार, ज्ञानेश्वर महाराज, संत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा, संत तुकाराम महाराज या संपूर्ण महापुरुषांच्या लेखणीतील आलेली मराठी भाषा, त्या मराठी भाषेला जेव्हा दाबण्याचा प्रयत्न केला जातो त्यावेळेला तुम्ही तुमचं अस्तित्व कुठेतरी गमावून बसणार असा भास होतो. भाषा टिकेल तर अस्तित्व टिकेल, अस्तित्व टिकेल तर राज्य टिकेल व तुमचं घर टिकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला मराठी भाषा वाचवूया, राज्य घडवूया.
प्रिय ही अमुची ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची महावंदनीय.